तर चला, आत्ता दुपारच्या वाजलेला आहे तर चार. तर आम्ही चाललो तर रानात. तर आज सुट्टी असल्यामुळे हो व्हिडिओ चालू केलाय. व्हिडिओ कोण कोण बघत आहे तिकडून टोकू टोकू बघत आहेत आम्हाला. तर चला चला इकडं बघा कोण कोण बघत आहे चोरून चोरून. होय आपला व्हिडिओ कोण बघत आहे?
तिकडं कोणी ते ते बघ पोलींनी
हा ते बघत येतोय. बरं चला, आज आष्टी तालुका बंद आहे, त्याच्यामुळं आज दुकानाला सुट्टी होती.
ते पोलींना येऊन द्यायचे.
आष्टीहून मी आत्ताच आलो तसं तीन वाजता आणि आत्ता वाजलेले चार. तर विराज मला रानात जाऊ, रानात काही हरभरा वगैरे असलं तर बघू खायला आणि थोडी चक्कर मारू. तर म्हणलं होतं व्हिडिओ तुम्हाला दुसरा मी दाखवतो माझा. तर चला रानात काही कसं काय आज परिस्थिती बघू आपण. विराज आणि मी चाललो तर रानात.
काका माझी चप्पल पाहिजे.
चप्पल पडली नाही, हाय नीट घाल. चला विराज येतोय कसा, चल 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 त्याच्या लागला. चल चल बाळा, आला वय.
आलो ना याडी या.
नीट बोलला नेणार नाही तुला मी.
चला या.
हा चलायचं ना, चल चल पुढं.
चला ना.
मला नाही वय, तू मला नेणार नाही वय रानात.
येत नाही नाही ना तुला. हा
तुला माहिती का रान
तुला नाही नेणार. मी तिकडे जाणार लांब.
लांब जाणार आहे वय.
पाणी हा बघा.
तुला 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 हरभरा रान माहिती का?
हा
बघा एवढं पोरग मला म्हणतंय चल.
ते हे का कुणाचे आपले
कुणाची कांदे आहेत? कुणाची आहेत हे? आपल्याच येतं. अयो पडतो पडतो ना आपण, थांब. अयो अरे पडतो ना आपण विराज, तू लय ही करतोय.
हो मी पण
हा चल, तर तुला माहिती ना हरभरा कुठे?
हा
मग दादा दाखवशील का मला?
हा
चला तर विराज दाखवणार आपल्या रानातला हरभरा कुठे. आणि तो म्हणतोय मलाच म्हणतोय तुम्हाला मी रानात नेणार नाही. मी म्हणलं विराज याडून केलं तुला रानात नेणार नाही. तर विराज मलाच म्हणतोय मीच तुम्हाला नेणार नाही आता रानात, मी एकटाच जातो. आता डेंजर आहे आमचा विराज. चला आमची कारभार बी ओरडती, पाणी पाजले की नाही बघावं लागेल. वहिनी आहेत का नाही तर रानात काय माहीत. ही कुठे मोठी मम्मी कुठे आहे का? चल मग चल, तिकडे नाही हरभरा, तुला माहिती तिकडे वर आहे. चल तुला, चल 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 टपकन फास्ट चल तू. चला आम्ही चाललो लिंबून इथून. इकडे कोणी रानात कोणी दिसना, सगळं वाळलंय. चला ज्वारी निघल्यात, आता झालाय उन्हाळा सुरू. तर इथं इथं गाय आहेत, इथं बांधल्यात गाया, तर सावलीला बांधल्यात. तर काय लिंबुनी आणि जांभळीचं झाड आहे, त्याच्या सावलीला बांधलेल्या आहेत. हाय सावली देत.
तिकडे जाऊन दे.
बघा विराज कसा पळत येतोय, चांगला उन्हाचा आणलाय चलवीत. तर असे आमचे लिंबुनीचे झाड आहेत. हिथं आहे लाईट संध्याकाळची. इथं विराज आलाय आणि इकडे बघा लिंबुनीचे झाड. पाठीमागं इथं आहे बाज, मस्तपैकी आराम करायला.
नाही तो कुठं गेले?
पाठीमागं वर झाड आहे लिंबाचं, त्याची सावली आत्ता आलेली आहे. आणि मस्त लिंबाच्या सावलीच्या झाडाखाली बाज येईन, बाजावर मी आता आरामशीर झोपलोय. तर विराज कुठे? विराज कुठे जायचे आपल्याला? अयो इकडे इकडे हरभरा बघायचा आपल्याला.
आपल्याला इकडं
थांब आता. तर आत्ता असा उन्हाळा सुरू होणार आहे वाटतंय की आत्ता ऊन बघतोय ना, लय ऊन पडायला लागलंय.
गच्चे ते गच्चे गुले गच्चे
आत्ता आम्ही आलोत मस्तपैकी बाजाव बसलोत.
असं
हा असंच बोलायचं. तर विराज म्हणतो मी कसं बोलू, तर इथं आम्ही बसलोत बाजाव बरं का. तर आम्हाला काय करायचं, हरभरा बघायचा आहे. काय बघायचं विराज?
हा बाला कुठे हा बा
हलबाला. तर आता हलबाला विराजला माहीत नाही, मला माहीत नाही, पण असंच आम्ही म्हणत राहणार हाय हरभरा, पण ऑलरेडी हाय का नाही आम्हाला माहीत नाही.
कोणते
तर फक्त असेल तर मोठ्या पप्पालाच माहीत असेल, नाही तर मग वहिनीला माहीत असेल, म्हणजे मोठ्या मम्मीला. इथं काय कोणी रानात दिसाना, तिकडं पाठीमागं फक्त आमची एक गाय बांधलेली आहे, रानात कुणीच नाही. त्या साईडला बघितलं तर ज्वाऱ्या बिवाऱ्या काढून टाकल्यात. इकडं काही रान मी नांगरून टाकलंय. पाठीमागे इथं रानात कांदा होता, तो कांदा काढलाय. आता पाण्याचं शॉर्टेज येईन, दुसरा महिना चालू झालाय, म्हणजे उन्हाळा चालू झाल्यासारखं. आणि खाली आहेत लिमोन्या. तर आम्ही आता जाणार इथं हरभरा बघायला.
निम कोण आहे?
आता आपल्याला हरभरा आपण ना काय करू, ज्वारीच्या रानात जाऊ आणि तिथं हरभरा आहे का बघू. हरभरा असला तर हरभरा खायला घेऊन येऊ. दिसता ना आता आता आम्ही चाललो हरभरा हुडकायला बरं का. पण ऑलरेडी हरभरा आहे असं ऐकून होतो मी बी रानात, पण आहे का नाही मला माहीत नाही. आता तुम्ही काय म्हणता, तुमचंच रान आहे का दादा, तुम्हालाच कसं काय माहिती हरभरा? आता काय सांगावा, मी जास्त करून रानात येत नाही, हे तर माहिती आहे. काही आपलं असंच रान आहे, नांगरून ठेवलंय, नाही तर मग ह्याच्यात बी एखादं पीक निघलं असतं.
तुम्ही लांगू तुम्ही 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 का म्हणून नांगू काढले?
तूर होती, तूर काढली. हा आता आपल्याला पुन्हा होईल ना हे शेंगा, मुगाच्या मुगाच्या शेंगा पेरायच्यात पुन्हा पाऊस पडल्या.
काय मुंगाच्या
हा तर बघू आता रानात गेल्या.
तुम्ही का मग का मग आता इथं का म्हणून आता
इकडं बघा ज्वारीचं रान आहे ना, आता पलीकडं जायचंय. हा
तुम्ही किती?
विराज पपईच्या झाडं दाखवतोय. कुठे आहे रानात आपल्या? ती वय ती पपईला किती पपई आला बघा.
हा
ज्वारी, ज्वारीत पपईचं झाड आणि विराज म्हणतोय पपया आल्यात.
दोन आहे.
आल्यात पण लय बारीक येतं, पाणी जर दिलं तर येत्याला खायासारख्या. पपईचं झाड आलं तर रानात ज्वारीच्या. इथं जेव्हा मम्मी काय म्हणते माहिती का, कोणाबरोबर आला म्हण, पप्पा बरं आलोय म्हण. मोठी मम्मी म्हणते. हा
पप्पा आलोय.
हाय हरभरा इथं थोडाफार लय नाही, ते बी परवाळ आहे. पण
इकडं लय.
तू काय तू घेऊच नको, तू चल फक्त, तू चल फक्त, मी घेतो बरोबर.
कोणता?
बघा इथं हाय थोडा हिरवा, दोन तीन ठोम विराजपूरचा जरी निघला तरी लय झालं. हम्म
लय चांगलं आहे.
न घेऊ न घेऊ विराज, विराज न घेऊ, ऐक का ऐक, ऐकत नाही विराज. अरे आम लागन खाजरांग, चल चल मी देतो तुला दोन नंतर, चल. इथं आहे थोडा हिरवा हरभरा, थोडासा राहिला तर एवढाच खायचा आणि गपगरी जायचं. तिकडं वहिनी त्या ज्वारी काढतात तिकडं जायचंय. कोण कोण काढतंय काय माहीत. चल विराज.
त्याला तुम्ही
<laughs>
तुला कसं काय माहित झाला?
इकडंच आहे.
माहीतच नव्हतं मला, मला माहीतच नव्हतं मला आतापर्यंत.
हा ना, इथं सगळं आहे. मोठा बाका.
कस काय आला तू? चलत चलत आलो म्हणा. हा
आता इकडून जायचं काय?
इकून जायचं वय, रोडने जायचं का ह्या डांबरी, आपल्या डांबरी रोडने जायचं, जाऊ ना आपण,
हा हा डांबरी लोणी कोण कोणी कोण कोण तो हबला
जायचं वय. बरं जाऊ जाऊ जाऊ. तर आमच्या वहिनी ज्वारी काढून काटू काटायला लागल्यात, म्हणजे होतंय थोडं थोडं माझं रोजचं सगळं काढायला झालंय आता वहिनी.
इकडं हबल
हा काढून घ्यावं लागेल सगळं.
टाका आपला हबल आहे.
तर बघा ही ज्वारी सगळी काढायला आली. हा आम्ही हरभरा स्पेशल हरभरा खायसाठी चालतो आम्ही स्पेशल.
हरभरा उपटीलाय होय. अयो,
आज काय आम्ही हरभराच खाणार आहे. तुम्ही आम्हाला हरभराच कुठे आम्हाला सापडणार? तो म्हणतोय मी दाखवतो हरभरा, मला माहिती आहे कशाचा काय आहे.
तुला काय माहित का बघितला दाद्या?
ते म्हणतोय मला माहित नाही.
इकडं बघितलं म्या, इकडं बघितलं समोर.
म्हणतोय
अयो, तू सगळं चाललाय. अयो, दादाने तुझ्यासाठी टाकला होता.
ए आता ना घेऊ, लय झाला तो आपल्याला, ते संपायचा नाही.
सगळा उपटीतो तो
चल इकडे विराज
होय दाद्या, दाद्या
तुमचा सगळा उपटीला
चल.
तुझ्यासाठी टाकला होता ते. म्हणलं दाद्या हरभरा पुढं खायचा.
खायसाठी ठेवलं ते पेरला होता, पण माहीतच नाही विराजला, आता शिक माहीत झालंय.
होय दाद्या,
आमचं
माहित नाही कसा उगाच आला होय तू.
<laughs>
येऊन दिदी आज वाटतं.
ए शेवटचा हरभरा आहे, दोन तीन दिवसांनी सगळं गायब होईन आता.
वाईट होईल सगळं सगळं
हा सगळं गायब होईल.
हे सकाळी मला कोणी हाणलं?
उपटून आणि ना आपण
सकाळी कुणी हाणलं मम्मीला? कुणी हाणलं?
श्रीखंड डब्यानेच हाणलं.
अयो
घरी नी धुवून खा, दिदी येईन आता. गोडा देईन, तू पण खा.
हा दीदीला बी दी दी हा दीदीला वर येऊ नको देऊ म्हणा, मम्मी गावाला गेली तिथंच अभ्यास कर. चला आता जातो घरी आम्ही.
मी ते पण घरी जाऊ.
कुठं जायचं? पळत पळत जायचं घरी.
हा
आणि चला घरी पळत पळत चला. ह्या इकून जाऊ मोकळ्या रानातून. चल
नको, इकडून चला इकडून.
कुंकून जायचंय, तिकून जायचं होय.
हा
आणि चल
ए अरे बाबा, इकडून जातो
जायचं. तो ती बघ मोठी मम्मी म्हणते थांबतो का तू इथं रानात?
इकडून इकडून इकडून
हा सोबत थांबतो का तू रानात? तू तू नंतर ये मम्मी बरं. हा चाललाय तू तिकून नको डांबरीन, चल इकून चल चल.
इकडून जाऊन
मी घेतला हरभरा, चल आता हरभरा घेतला खायापुरता. आता आम्ही चाललो तिकून पडका पडका आणि घरी.
तिकडं.
विराज लागलाय बघा, चला चपला दिल्या त्याला, चलत चलत मजा वाटते त्याला, त्याच्यामुळे ते पळतोय आता पुढं मागं. बघा कसा पुढं लागलाय पळायला आता रोडनी सरळ. चल पळ बरं, तू किती पळतो बघून दे. पळतोय त्याच्यामुळं बघ किती जोरशे पळतोय, लांब गेला आता. लय पळतो रे तू, लय पळाला, लय लांब गेला विराज. अरे थांब थांब, मला येऊन दे, थांब थांब, मला येऊन दे. बघा विराज लय पळतोय, तसं म्हटलं तर लय पळतोय, मलाच पळावं लागेल. विराज येऊन दे मला, मला येऊन दे यार, लय पळाला, लय लांब गेला तू.
विराजला कडाला घ्यायची गरज नाही, नादून नादून असंच नेतो. विराज तुला किती मजा, पडशील दामानी. मीच पळवतो आता, विराज काय हाती लागत नाही आता, मलाच पळावं लागेल आता. थांब आलो मी, थांब. चल पळाला का? चल मम्मीला म्हणाव हरभरा आणलाय. चल हळूच चल, पडशील पडशील, हळूहळू चल. सुटली का? कधी सुटली? चार वाजता म्हणजे आत्ताच आली का? रानात जायची का? मम्मी रानात गेली. हा काय खातोय, उभा सुद्धा राहिना नीट बोलतय. अगदी टम्मन कसा खातोय. खा हरभरा खा. टम्मन गोटा कल्याणी तू माकडे होय.
माकडे.
आमचा विराज म्हणतोय माकडे मी खातोय.